नमस्कार मंडळी, आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे, तो म्हणजे सहावं इंद्रिय म्हणजे नेमकं काय आहे किंवा काही ज्या घटना असतात त्या आधीच लोकांना कशा काय कळतात किंवा आपण जे म्हणतो वाईट ज्या शक्ती आहे त्या भास आहे का आपल्या सहाव्या इंद्रियाचा भाग आहे, ते आज आपण सविस्तरपणे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कधीकधी आपल्या मनामध्ये एखादा विचार येतो आणि तो नेमकी खरा ठरतो. कधीकधी एखाद्या ठिकाणी गेल्यावर आपल्याला अचानक अस्वस्थ वाटायला लागतं. घरामध्ये हलकासा आपल्याला आवाज येतो किंवा घरामध्ये आपल्याला असं थरथर झाल्यासारखी वाटते किंवा प्रार्थना करताना जो हलकासा दिव्याचा प्रकाश आहे तो उजळल्यासारखा वाटतो. कधीकधी एखाद्याचा फोन येण्याआधीच आपण त्याची आठवण काढलेली असते. हे सगळं नेमकी योगायोग आहे की सहावं इंद्रिय शक्ती? तर मंडळी, आपण लहानपणी शिकलेलो आहोत, जे पाच सेन्स आहेत त्यामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की डोळ्याने आपल्याला दिसतं, आपल्याला कानांनी ऐकू येतं, आपल्या जिभेमुळे आपल्याला चव कळते, आपली जी त्वचा आहे त्या त्वचेमुळे आपल्याला स्पर्शाची जाणीव होते आणि आपल्याला नाकामुळे वास येतो म्हणजे आपल्याला सुगंध कळतो. परंतु या पलीकडे जाऊन एक प्रश्न आहे, तो म्हणजे मेंदूला आपला हा निर्णय कसा कळतो, मेंदूला हा धोका आधीच कसा काय समजतो? तर मंडळी, हेच सहावं इंद्रिय आहे आणि हे सहावं इंद्रिय म्हणजे कोणतीही जादू नाही आणि कोणतीही वाईट शक्तीसुद्धा नाही आहे. हा म्हणजे एक सेन्स आहे आणि त्यामुळे आपल्याला ज्या काही वेगवेगळ्या घटनांचा भास होतो किंवा अगोदरच आपल्याला जी काही चेतावणी मिळते किंवा जे काही आपल्याला इशारे मिळतात, थोडक्यात आपल्याला जे काही संकेत मिळतात, हे सगळे आपल्याला सिक्स्थ सेन्समुळे, ज्याला मराठीमध्ये आपण सहावं इंद्रिय म्हणतो, त्यामुळे कळत असतात. तर मंडळी, आपला जो मेंदू आहे तो आपल्या मेंदूमध्ये काही साठवणी करून ठेवतो. म्हणजे आपल्या जुन्या पुराण्या ज्या काही आठवणी असतात, ज्या काही बालपणीच्या आठवणी असतात, म्हणजे सगळ्या ज्या आठवणी त्या आपल्या मेंदूमध्ये स्टोअर केलेल्या असतात. आपले अनुभव, आपला आवाज, अनेक ज्या आजूबाजूला घडणाऱ्या हालचाली, आजूबाजूचं वातावरण, या सगळ्या गोष्टींची नोंद आपल्या मेंदूमध्ये असते. आणि हा सगळा डेटा जाणतेपणी नाही तर अजाणतेपणी मेंदू हा डाटा स्टोअर करत असतो. आणि त्यामुळे जेव्हा काहीतरी चुकीचं घडतं किंवा एखादी गोष्ट चुकीची होत आहे असं वाटतं, त्यावेळेस आपला मेंदू आपल्याला संकेत देत असतो आणि तो सांगतो आता काहीतरी चुकीचं घडणार आहे, म्हणजे आपल्याला तो इशाराच देतो आणि सांगत असतो की सावध राहा. आणि हाच खरं म्हणजे सिक्स्थ सेन्स आहे. आपल्याला आलेले खरे अनुभव भयानक का वाटतात? म्हणजे जर आपण कधी रात्री एकटे असेल तर असे भयानक आवाज येणं आणि आपल्याला असं वाटतं की आजूबाजूला कोणीतरी आहे, परंतु प्रत्यक्षात मात्र अंधार, भीती, शांतता आणि मेंदूची कल्पना हे सगळं मिळून भास निर्माण होतात. आणि त्यामुळे होतं काय, मेंदू आपल्याला धोका नसतानाही धोक्याचे संकेत देत असतो. म्हणजे थोडक्यात मेंदू आपल्याला फसवत असतो असं सुद्धा म्हणायला काही हरकत नाही, कारण हे भास असतात, ती काही खरी कंडिशन म्हणजे खरी परिस्थिती नसते. आता वाईट शक्ती आणि सहावा इंद्रियाचा जर विचार केला तर अनेक लोक आपल्याला म्हणत असतात की माझ्यावर वाईट शक्तींचा प्रभाव आहे किंवा मला वाईट शक्तींचा त्रास होतो.
परंतु जेव्हा आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून विचार करतो ना, तेव्हा मात्र ह्या सगळ्या गोष्टी आपल्या मेंदूशी संबंधित असतात आणि वाईट शक्ती तर अजिबात नसतात, परंतु आपल्याला वाटणारी जी भीती ती मात्र खरी असते आणि आपली भीती जितकी वाढत जाते ना तितकं ते आपल्याला खरं वाटायला लागतं. त्यानंतर अजून एक गोष्ट म्हणजे काही लोकांचा सिक्स्थ सेन्स स्ट्रॉंग म्हणजे जास्त असतो का? त्यानंतर आणखी एक गोष्ट म्हणजे काही लोकांचा सिक्स्थ सेन्स स्ट्रॉंग का असतो, म्हणजे जास्त सिक्स्थ सेन्स का असतो? तर याचं कारण म्हणजे जे लोक संवेदनशील असतात, अतिशय बारकाईनं निरीक्षण करतात, अतिशय शांत स्वभावाचे असतात किंवा अनुभवी असतात आणि या मंडळींचा जो मेंदू असतो ना तो अतिशय बारीक बारीक छोट्या छोट्या गोष्टींचे सुद्धा संकेत त्यांना देत असतो आणि म्हणूनच त्यांचा जो सिक्स्थ सेन्स असतो तो अतिशय स्ट्रॉंग मानला जातो. म्हणजे जसं काही चेहऱ्यावरील बदल किंवा आवाजामध्ये पडलेला फरक, आणि मग हे लोक सांगत असतात का अरे मला आधी वाटलं होतं किंवा असं होणार आहे, मला कळलं होतं, मी तर म्हणत होतं असं घडणार आहे आणि नेमके बघा तसंच घडलं, असे अनुभव तुम्हाला सुद्धा आले असतील. त्यानंतर आपण बघूया का सिक्स्थ सेन्स आणि अंधश्रद्धा आहे यामध्ये म्हणजे कसा फरक आहे. आता खरं म्हणजे सहावं इंद्रिय जर म्हटलं ना, हा सगळा मेंदूचा परिणाम आहे. खरं म्हणजे म्हणजे आपली जी मेंदूची क्षमता आहे ना त्यामुळे हे सगळं घडत असतं. म्हणजे जे आपण सांगितलं मगाशी की ज्या आठवणी असतात किंवा जे वातावरण, जे काही बदल, या सगळ्या गोष्टी मेंदूमध्ये अजाणतेपणी स्टोअर होतात. तर अंधश्रद्धा म्हणजे काय, भीती दाखवून किंवा भीती वाटून जो काही व्यापार केला जातो, व्यवसाय केला जातो किंवा भीतीच्या नावाखाली पैसे लुबाडले जातात किंवा उकळलं जातं किंवा लोकांना फसवलं जातं, म्हणजे त्यांची भीती सतत वाढवत नेऊन, आता त्याला आपण अंधश्रद्धा म्हणूया. खरं म्हणजे ती अंधश्रद्धाच असते. आणि त्यामुळे काय होतं, अंगात येणं असेल किंवा आपण म्हणतो ना झाड फुकणे किंवा पैसे घेऊन एखादी पूजा करून देतो, म्हणजे हे सगळ्या जर गोष्टी बघितल्या तर ते माणसाच्या मनाला कमकुवत बनवतात. आणि ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे, माणूस जसा या गोष्टींमुळे कमकुवत बनतो, परंतु ज्ञान जर तुमच्याकडे असेल, म्हणजे खरी गोष्ट तुम्हाला जर माहिती असेल तर माणूस शक्तिवान बनतो. आणि त्यानंतर आपण बघूया की हा जो सिक्स्थ सेन्स आहे तो आपल्याला वाढवता येतो का. तर मंडळी हे खरं आहे की आपला सिक्स्थ सेन्स आपल्याला वाढवता येतो, परंतु सिक्स्थ सेन्स वाढवणे ही काही जादू वगैरे नाही आहेत. तर सिक्स्थ सेन्स जर आपल्याला वाढवायचा असेल तर त्यासाठी तुमचं चांगलं निरीक्षण असलं पाहिजे, तुम्ही शांत वृत्तीने राहायला पाहिजे, तुम्हाला पुरेशी झोप घेता आली पाहिजे, तुम्ही सकारात्मक विचार, आपण नेहमी म्हणतो ना पॉझिटिव्ह विचार, नेहमी तुम्ही सकारात्मक पद्धतीनेच विचार केला पाहिजे. जे काही निगेटिव्ह विचार आहेत त्याच्यावर तुम्ही नियंत्रण ठेवलं पाहिजे. निगेटिव्ह विचारावर नियंत्रण ठेवणं म्हणजे जी तुम्हाला भीती वाटत असते सतत काहीतरी वाईट घडेल का, त्यावरती तुम्हाला नियंत्रण करता आलं पाहिजे, त्याच्यावरती तुम्हाला विजय मिळवता आला पाहिजे. याचा अर्थ काय, तुमचा मेंदू जितका शांत राहील तितकं तुमचं नियंत्रण असतं, म्हणजे तितका तुमचा सिक्स्थ सेन्स क्लिअर असतो. तर मंडळी यामागं खरं सत्य काय असतं, सहावं इंद्रिय म्हणजे काही दैवी शक्ती किंवा जादू वगैरे असं काही नाही आहे, ती आपल्या मेंदूची शक्ती आहे. आपले जे अनुभव आहेत, आपला जो मेंदू आहे, आपली जी निरीक्षण शक्ती आहे, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे सिक्स्थ सेन्स आहे. त्यामुळे भीती ठेवू नका, जास्तीत जास्त अनुभव, जास्तीत जास्त ज्ञान मिळवत राहा, निरीक्षण करत राहा, ऑटोमॅटिक भीती कमी होते, सकारात्मक विचार वाढतात आणि त्याचा आपल्याला जीवनामध्ये चांगला उपयोग करता येतो.
तर मंडळी, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर सिक्स्थ सेन्स power हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.